आणि सोबतच त्यात आपण कोथिंबीर टाकून घेतली. पाहू शकता किती छान दिसत आहे. आणि आता ही पण मिक्स करून घेऊया. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असा पिवळा बटाटा. मस्त अशी मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सोबत इथं बटाटे उकडून छान सोलून घेतलेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी, कांदा कट करून घेतला आहे. पिवळा बटाटा करण्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे इथं. आणि ते पाहू शकता आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि धने असं ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे, थोडंसं आबडधोबड मोठं मोठं. आणि आता इथं जिरं मोहरं तर घेतलेलंच आहे आपण. आता सोबतच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया भाजीसाठी. आणि हे तेल जे आहे हे थोडं काळपट दिसत आहे, कारण मी भजी तळलेलं थोडं उरलेलं तेल आहे, तर ते तेल मी भाजीला वापरणार आहे. त्यामुळे प्लीज कोणी कमेंट करू नका की तेल काळं का आहे ते. आता आपण हे तेल टाकून घेऊया बटाट्याच्या भाजीसाठी. तेल तापलं असेल आपलं, आता त्यामध्ये आपण थोडंसं जिरे मोहरीची फोडणी करून घेऊया. इथे पाहू शकता ही भाजी तुम्ही मुलांना डब्याला वगैरे पण करू शकता किंवा असे तुम्ही हेच भाजी बनवून ह्याचे वडेपाव किंवा भजी, बटाटे वडे पण छान बनवू शकता. आणि आता त्याच्यामध्येच मी हे वाटण आणि कढीपत्ता टाकून घेते. सोबतच हे वाटण काढून घेते, कारण मला एका हाताने फोन पकडता येत नाही, तर आधी टाकून घेते. सगळं वाटण मी ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे छान हे वाटण आपल्याला तेलावरती परतायचं आहे, पाहू शकता. आणि वाटणात आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि वरतून पण थोडंसं मीठ टाकत आहे मी. आणि छान आधी परतून घेऊया आपण हे वाटण. छान असं आपलं हे वाटण भाजलेलं आहे, पाहू शकता. आता ह्यातच आपल्याला हा कांदा पण परतून घ्यायचा आहे. छान कांदा मसाल्यात आपण परतून घेणार आहोत. कांदा पण छान आपला परतून झालेला आहे. आता सोबतच आपण त्यात हळद टाकून घेऊया. हे पाहू शकता हळद. आणि हे जे बटाटे आहेत हे पण मी टाकून घेते, पण मी आता हे चिरण्याऐवजी ह्यातच टाकून डायरेक्ट असे चिरणार आहे, म्हणजे उन्हातल्याच्या साहाय्याने यांना बारीक करणार आहे. इथे पाहू शकता असे मी सगळे बटाटे ही करून घेते, आधी फोडून घेते भाजी, किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण चिरून घेऊ शकता. हे असे बटाटे फोडून घेत आहे मी. आणि हे बटाटे मी तयार करून फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे थोडेसे कडक झाले. जर हे लगे लगे आपण करायला घेतलं तर एकदम गिचगिचे असते, ते पाहू शकता. किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण ह्यांना चिरून घेऊ शकता. मस्त असं हे बटाटा मी ह्याच्यामध्ये फोडून घेते आता आणि परतून घेते.
आणि वडेपाव जर करायचे असतील तुम्हाला तर ह्या बटाट्याच्या एकदम छोट्या फोडी करून घ्यायच्या किंवा खिसून पण घेतला तरी पण चालेल. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. इथं पाहू शकता किती छान मी तिला असं उन्हातल्याच्या साह्याने हाटून घेतलेली आहे, एकदम मस्त अशी. आणि सोबतच त्यात आपण कोथिंबीर टाकून घेतली, पाहू शकता किती छान दिसत आहे. आणि आता ही पण मिक्स करून घेऊया.